जय महाराष्ट्र मित्रांनो, सोयाबीन व कापूस अनुदानाच्या ई केवायसी बाबत काही महत्त्वाच्या सूचना महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत देण्यात आल्या आहेत. त्या सूचना काय आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. जे शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये नोंदणी केलेले आहेत त्यांना या योजनेमध्ये ई केवायसी करण्याची आवश्यकता नाही. त्यांना डायरेक्ट लाभ हस्तांतरण करण्यात येणार आहे. फक्त कृषी विभागाने प्रसिद्ध केलेल्या यादीतील शेतकऱ्यांनाच ई केवायसी करावी लागणार आहे. त्याशिवाय त्यांना लाभ हस्तांतरण करता येणार नाही. ज्या शेतकऱ्यांच्या आधारशी मोबाईल क्रमांक लिंक नाही त्यांनी आपल्या जवळील महा ई सेवा केंद्रावरती जाऊन बायोमेट्रिक पद्धतीने आपली ई केवायसी पूर्ण करून घेणे गरजेचे आहे. या योजनेच्या अनुषंगाने बऱ्याच फसव्या लिंक पाठवल्या जाऊ शकतात. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपला आधार क्रमांक आणि ओ टी पी हा कोणत्याही अनोळखी व्यक्तीसोबत शेअर करू नये आणि याबाबत शेतकरी बांधवांनी काळजी देखील घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.